Kolhapur जिल्ह्यात अवैध व्यवसाय आणि अंमली पदार्थांवर कारवाई सुरू आहे. आज शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलिसांनी छापे टाकून 50,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजा जप्त केला, तसंच संशयितांना अटक केली. Kolhapur आतील टाकाळा उड्डाण पुलाजवळ रवी कोऑपरेटिव्ह बँकेच्या इमारतीजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या अभिषेक निकम याला निरीक्षक सुशांत चव्हाण आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंखे यांनी कर्मचाऱ्यांसोबत छापा टाकून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 28,500 रुपये किमतीचा गांजा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. तसंच दौलतनगर परिसरातील जगदाळे शाळेच्या बोळात अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या स्वप्नील सोनटक्के आणि सोहेल मुल्ला यांना ताब्यात घेण्यात आलं. तर 8 जुलै रोजी सायंकाळी तावडे हॉटेल इथल्या शिवराज लॉजच्या बाजूला दिलदार कांबळे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 1.25 किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार भैरू माने, मिलिंद बांगर, महेश पाटील, बाबा ढाकणे, सुशील गायकवाड, राहुल पाटील, रवी आंबेकर, अमोल पाटील, सनीराज पाटील, मंजर लाटकर, कृष्णात पाटील यांनी कारवाई केली.